नमस्कार मंडळी, या नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या काळात या सहा राशींचं भाग्य अगदी चमकणार आहे. त्यांचे गरिबीचे दिवस हे आता संपलेले आहेत. त्या राशी कोणत्या आहेत ते बघूयात. सगळ्यात पहिली राशी आहे मेष, ज्या राशीला आता येणाऱ्या काळात त्या राशीच्या गरिबीचे दिवस संपणार आहेत. या राशीच्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. मेषच्या लोकांच्या आयुष्यामध्ये आता सुंदर दिवसांची सुरुवात होणार असून आयुष्य अगदी सुखकर होणार आहे. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी काळ शुभ ठरणार असून आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीनं देखील काळ अतिशय चांगला आहे. वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लाभणार आहे. कार्यक्षेत्रात मानसन्मान, पद प्रतिष्ठा मिळणार आहे. सामाजिक क्षेत्रात देखील मानसन्मान वाढणार आहे. पुढची राशी आहे वृषभ राशी. या राशीत होणारं सूर्याचं आगमन त्यांच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. प्रगतीची एक नवी दिशा त्यांच्या आयुष्याला मिळणार आहे. या राशीच्या लोकांच्या जीवनाला एक नवी प्रेरणा मिळणार आहे. या राशीच्या लोकांच्यासाठी नव्या ऊर्जेची कवाडं खुली करणारा आणि नवीन नवीन यश शिखरं पादाक्रांत करणारा येणारा काळ ठरणार आहे. त्यामुळं या राशीच्या लोकांना भरभरून यश मिळेल आणि त्यांनी जे काही ते करतील त्याच्यातून त्यांची गरिबी दूर होण्यासाठी अर्थार्जन चांगलं मिळणार आहे. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीसाठी येणारा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. इथून पुढं येणारे दिवस सुखाचे दिवस ठरणार आहेत. मानसिक तणाव दूर होणार आहेत, तर आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत चांगला काळ येणार आहे. उत्तम आरोग्याची प्राप्ती या लोकांना होणार आहे. कर्क राशीच्या करिअरसाठी येणारा काळ अत्यंत छान असणार आहे. पुढची राशी आहे तूळ. तूळ राशीसाठी येणारा काळ अत्यंत छान आहे. या काळापासून चांगला लाभ मिळणार आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी एक छान गोष्ट होणार आहे. जर त्यांना आपला व्यवसाय वृद्धिंगत करायचा असेल तर या काळात व्यवसाय डेव्हलप करणं म्हणजे एखादी नवीन शाखा सुरू करणं किंवा आपला आहे तो बिझनेस वाढवणं या गोष्टीनं ते विचार करू शकतात, कारण या येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी हा उत्तम काळ आहे. पुढची राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना सूर्याची विशेष कृपा मिळणार आहे. त्यामुळं त्यांच्या आयुष्यात भरभराट येणार आहे. या राशीच्या लोकांना येणारा काळ अत्यंत छान असणार आहे. गरिबीचे दिवस त्यांचे संपणार आहेत, कारण ते ज्या ज्या काही गोष्टी करतील, ज्या गोष्टींमध्ये अडचणी येत होत्या त्या गोष्टी त्यांच्या क्लिअर होणार आहेत, त्या अडचणी दूर होणार आहेत आणि येणारा काळ या राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी ठरणार आहे. काय असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपण जगत असताना जेव्हा शुभ फलदायी गोष्टी घडत असतात त्यावेळी आपोआप एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होत असते आणि त्याच्यातून आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात आणि आपण एका चांगल्या ट्रॅकवर जातो. आणि याचा फायदा असा होतो की तुमच्या आयुष्यात तुम्ही जे पैसे कमावता किंवा जे काही पैसे तुम्ही अर्निंग आहे त्याच्यामध्ये प्रचंड वाढ होते. तर या काही राशी आहेत ज्यांच्या आयुष्यातले आता गरिबी संपणार आहे आणि चांगले दिवस सुरू होणार आहेत.